स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचे फोटो नारायणगाव येथील सार्वजनिक मुतारीमध्ये लावण्यात आले आहेत. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असतानाच नारायणगाव एस टी स्थानकातील मुतारीमध्ये सूरज वाजगे व सहकाऱ्यांनी या मारेकऱ्यांचे फोटो लावून आगळा वेगळा निषेध व्यक्त केला आहे. JUNNAR TIMES, नारायणगाव.
सर्वांना जय शिवराय. आपण पाहतोय की नारायणगावच्या एस टी स्टँडवर हे जे स्वच्छतागृह आहे, इथे जी मुतारी आहे, इथं जे कालचे जे आपण पाहिलं की कालच्या फोटोंमुळं संपूर्ण महाराष्ट्र हळहळला, संपूर्ण महाराष्ट्र व्यथित झाला. ते म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली आणि त्या हत्या कशा प्रकारे झाली सगळ्या महाराष्ट्राने ते पाहिलं आणि प्रत्येक कुटुंबाला, महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाला जे दुःख झालं, संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी या प्रकरणामुळं सगळा या ठिकाणी हरवून गेला. सगळ्या सगळ्या महाराष्ट्राला जे दुःख झालं आणि त्या आरोपींची जागा जर कुठं असेल तर ती म्हणजे स्वच्छतागृह आहे, ती म्हणजे मुतारी, यांची जागाच ती आहे. कारण आतापर्यंत ह्या सगळ्या घडामोडीत आपण पाहिले की जी निर्घृणपणे हत्या झाली, खरं तर हा विकृतीचा कळस आहे की एखादा माणूस जीवाच्या आकांतापोटी जर पाणी मागत असेल तर तुम्ही त्याच्या तोंडावर लघवी करता, त्याच्या तोंडावर मुतता. हे फक्त ही लघवी फक्त त्या संतोष देशमुखांच्या तोंडावर नाही, ही पोलीस प्रशासन, न्याय विभाग आणि महाराष्ट्राचा जो न्याय विभाग आहे याच्यावर खरं तर खऱ्या अर्थाने या आरोपींनी हे तोंडावर मुतलेले आणि यांची जागा जर कुठं असेल ती म्हणजे सार्वजनिक स्वच्छतागृह आहे. माझी तर सगळ्यांना हीच विनंती असेल की या आरोपींची छायाचित्र महाराष्ट्रातील प्रत्येक स्वच्छतागृहात, प्रत्येक मुतारीत यांची जागा तीच दाखवायली पाहिजे. कारण आतापर्यंत पाहिलं की संतोष देशमुख एवढे जीवाच्या आकांडा जीवाच्या आकांता तांडवापोटी विनवणी करून सांगत होते, माझ्या हातपाय तोडून टाका, माझ्या लहान मुलासाठी, माझ्या मुलीसाठी मला जगू द्या. परंतु त्या आरोपींनी तो विचार केला नाही आणि त्यांनी निर्घृणपणे जे हत्या केली आणि ते हत्या करताना त्यांनी जो हौदोस मांडला, तो जो आसुरी आनंद जो घेतला, खरोखर आम्ही शिवजन्मभूमीच्या वतीने याचा प्रथमतः निषेध करतो. आणि या आरोपींची जागा जर कुठं असेल आमच्या दृष्टीने तर ही म्हणजे स्वच्छतागृह आहे, ही मुतारी, यांची जागा मुतारीतच आहे. आणि धनंजय मुंडेंनी जो काल कालचा जो राजीनामा दिलाय, फक्त राजीनामा देऊन भागणार नाही, राजीनामा देऊन न्याय मिळणार नाही, तर त्या आरोपींना फासावर लटकवलं पाहिजे. याच्यात जे जे आरोपी असतील, कृष्णा आंधळे अजूनही त्या ठिकाणी फरार आहे, त्या सगळ्या आरोपींना अटक केली पाहिजे. पोलीस प्रशासन असेल, न्याय विभाग असेल, यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबाला या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. हीच आमची शिवजन्मभूमीच्या वतीने मनापासूनची विनंती आहे, कळकळीची विनंती. धन्यवाद.